होतो. मानेपासून हात दुखतो ना?
हो.
ओके. आणि कमरापासून हा पाय दुखतो का? ही नस दुखते इथे? उठून बसा, मांडी घालून बसा. इकडे तुमचं इथं बसा, इकडे तुमचं. हां, आता हां, काय काय त्रास होतो ते सांगा मला.
जास्त दुखते. म्हणजे ना ही नस पूर्ण अशी आणि ही पूर्ण.
कमरापासून पाय दुखतोय, कधीपासून त्रास आहे?
मला आता 2-1 वर्षापासून आहे, पण असंच तुमच्याकडे मागच्या महिन्यात होते 4-5 दिवस होते.
ओके. ठीक, ओके. आणि हात दुखणं, डोकं दुखणं असं काही होतं का?
असं डोकं ही पूर्ण डावी साईड दुखते, डोळा वगैरे.
आता तुमचं मानेपासून एक हात दुखतो आणि कमरेपासून एक पाय दुखतो. आता तुमच्या मानेमध्ये C4-5 C5-6 मध्ये गॅप आहे मानेमध्ये, आणि तसंच कमरामध्ये L4-5 L5 मध्ये गॅप. आता मानेमध्ये गॅप पण भरपूर दिवस झाला, म्हणजे त्या ठिकाणी वरची ती खाली सरकते, पण जसं जसं त्याच्यातली गादी असते ती बरीच बाहेर आली, पण तिथून ती जी नस असते ती ब्रेनमध्ये, छातीमध्ये, पाठीमध्ये, हातामध्ये जाते. म्हणून ही छाती दुखते आणि ही इकडं काही दुखत नाही.
हा.
ह्या हाताला डोकं दुखतं इथं दाबलं तर, आणि हाच हात पूर्ण हातामध्ये जातो म्हणून हात जड पडतो.
आणि पूर्ण ही साईड दुखते. हा असं जड पडलाय, वर नाही होते जास्त आणि काही वजन पण उचलता येत
हा, ओके. आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, म्हणजे त्याच्यावर किती गोळ्या खाल्ल्या तर उपयोग नाही.
नाही. म्हणून तो गोळ्या नाही खात.
जोपर्यंत डिस्क पोझिशनला जात नाही, बाहेर आली नाही, गाडी मध्ये येत नाही, तोपर्यंत क्लिअर होऊ शकत नाही. एकदा डिस्क पोझिशनला आली, कार्टिलेज लेवलला आलं का तुम्ही ओके. पण याला नियम आले, पथ्य आले. जोपर्यंत तुम्ही मी सांगितलेले नियमात आहे तोपर्यंत परत नियम तोडला की दुखणं चालू. आता याला नियम काय, उशा दोन दोन घ्यायच्या नाही, मान मोडायची नाही, डोक्यावर वजन घ्यायचं नाही, त्या हाताला झटका देणं, मानेला झटका देणं बंद. तर तुम्ही ह्या गोष्टी करत गेले तर काही उपयोग नाही. दुसरं, कमरासाठी वेगळे नियम. 15 किलो
वजन उचलायचं नाही. कमराला झटका बसला असंही करायचं. थोडे दिवस आंबट वाटतं, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी खायच्या नाही. फालतू झोप नाही, आपल्याला झटका बसला असं नाही करणार. टाळायचं. हे सगळं मी रेकॉर्डिंग करून दिले, ते आमच्या यूट्यूब चॅनल दाखवत चालेल ना, तिथून तुम्ही बघून घ्यायचं. ठीक आहे.
दोन्ही तिथे.
दोघं
या साईडवर झोपताच नाही येत रात्रीचं.
नाही. इकडे बघा.
जेव्हा मी तिकडच्या साईडने झोपले
तुमच्या
गुडघ्यापासून खाली पाय नुसतं चावतं.
दोन्ही पाय एका पायाने माझ्याकडे बघा.
हो.
काय नाही. माझ्याकडे बघा.
डोकं इकडे करा. दुसरी जागा नाही का? सरळ झोपा मॅडम.
नाही.
मान झोपा.
मान
कंबर
कुठे ठेवायचे मॅडम? मॅडम.
ते बेडला, ते मॅडमला कप काढायला.
काय
नमस्कार.
ब्लाऊज काढू मॅडम?
दोन.
तर आधी
नाही नाही, ब्लाऊज काढू नका, फक्त कॅमेरा चालूच आहे. तुम्ही करताय का तिथं कॅमेरा समोर हात नसतो.
ऐका ना ताई, बेल्ट लावताना कुठे आला?
ठेवू नका तुम्ही. इकडेच
बाहेर या.
होय. ते द्यायला वापरून पूर्ण आता एवढंच लावू. हां,
दुखायचं थांबलं.
कॅमेरा चालू आहे म्हणून नाही ना करता येणार.
बोला ना अफजल.
कस्टमर सगळं कॅमेऱ्यात दिसेल.
हॅलो.
डावा हात जास्त.
काय करताय? करते थांबा, थोडा कॅमेरा बंद केला.